Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
आपली अडचण काय?
आपली अडचण सर, ह्यांनी जबरदस्तीने माझ्या जमिनीवर अतिक्रमण केले आणि कब्जा केले.
हां.
फसवणूक करून मला भाडं देतो म्हणले, भाडे बी दिले नाही.
हां.
आणि आतापर्यंत मला ज- शेत जमीन खरेदी दे नाही तर जीव जीव जीवानं खलास मारता म्हणते ते मला.
कोण म्हणतंय मारतो म्हणून?
अ, शरद बबन काशीद.
कुठला आहे ते?
हे मुंबईचा बघा, नवी दिल्ली, मुंबई.
नवी दिल्ली, मुंबई.
हां, मुंबईहून काळ्या गाडीत पोरं आणतो म्हणताय.
हां.
हां, आणि तुम्हाला समजा घरबाराला, लेकरा बाळाला समजा समद्याला उचलून नेतो आणि तळात फेकतो म्हणताय.
कोणत्या तळ्यात फेकते म्हण?
ते समुद्रात, न- मुंबईच्या समुद्रात फेकतो म्हणताय.
फेकतो म्हणताय.
हां.
कधी बोललो त्याने हे ना?
आता हे कमीत कमी बघा साहेब, हे जमीन आम्ही ज्यावेळेस त्याला हे कब्जा करू नको म्हणलो, त्यावेळेसला हे काचा बसू नको म्हणलो, त्यावेळेस चार पाच केसास केला माझ्यावर.
हं. हं. हं.
आणि त्यावेळेस त्यांनी काय म्हणलं, तू जर इथं द- आलास ह्या जमिनीमध्ये तर तुला खलास करतो, नाही तर मुंबईच्या समुद्रात मी फेकीन म्हणला.
हं. हं. हं.
हे हे शासनाची कंपनी आहे म्हणला.
हां.
हा, आणि हे आणि तू पुन्हा बरं इथं येऊ सुद्धा नको म्हणले मला.
मला सांगा, आपल्याकडे कुणाकुणाचे निकाल आहेत?
हे आपल्याकडे एस डी साहेबाचे निकाल आहे सर, तहसील तहसीलदारचा आहे सर आणि मंडळ अधिकार मंडळ अधिकारचा आहे सर.
हं. हं. हं.
फेर आपल्या नावानं आहे, सातबारा आपल्या नावावर, समजा डॉक्युमेंट लिगली क्लिअर कट आहेत साहेब.
हां.
हा, फक्त ह्यांनी मला भाडं देतो म्हणून दोन हजार बारामध्ये एस एल कंपनीवाल्यांनी माझी जमिनीवर त्यांनी भाडं घेतो म्हणले त्यांनी, ते भाडं पण त्यांनी दिले नाही.
हं. हं.
आणि आज उद्या आज उद्या म्हणत ते कंपनी निघून गेली.
हं.
आणि हे दुसरी कंपनी जी आली, हे दुसरी कंपनी जी आली ते हे इनाकारण मला त्रास देते सर.
हं. हं.
ह्यांच्या बदलामध्ये मी ह्यांच्या विरोधामध्ये जलसमाधी आंदोलन बी केलो चोवीस तारखेला आणि कालच्या आठ तारखेला आत्मदहन बी केलो सर.
हं. हं.
तरी हे घाम कुणालाच फुटाना सर, माझी दाद कोणीच घे घेत नाही सर.
मला सांगा, जिल्हाधिकाऱ्याला काय सांगितलं आपण?
जिल्हाधिकाऱ्याला सर आम्ही निवेदन दिलं, निवेदनदारी त्यांना दिलेल्या प्रकारे आम्ही आत्मदहनचा इशारा बी केला सर.
पत्रकार आलेत म्हणा. हां.
आत्मदहनाचा इशारा बी दिला सर आणि त्याच्याप्रमाणे आम्ही केलं बी.
हं.
तरी ते त्याच्यामध्ये एस डी साहेबांनी, डिप्टी कलेक्टर साहेबांनी त्यांनी काय म्हणले की हे आम्ही अहवाल तपासू, अहवाल मागू आणि त्याच्यावर दोन्ही क- बाजू पार्टीला समोर घेऊ आणि ज्यांची काही अडचण आहे ते समोरासमोर दोघांची कागदपत्र तपासून तुम्हाला न्याय देण्यात येईल म्हणले.
हं. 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 हं.
मग त्याच्यानंतर ना काल चोवीस तारीख काल काल माझी सुनावणी ठेवली होती तिथं.
हं.
मग हे समजा क- माझे कागदपत्र बघितले आणि ब- त्यांनी सांगितले की बाबा हे कोर्टात गेलंय आणि हे त्याच्यात गेलंय, हे उगं माझी वेळ विनाकारण वायपट घालायला लागले, आम्हाला बी संमतीनं काय करता येत नाही म्हणून बोळंगे साहेब तहसीलदारने म्हणले असं डायरेक्ट मला काल.
हं. हं. हां.
माझी तिथं सुद्धा दखल घेतली नाही सरकार.
नाही नाही, बोळंगे साहेब काय म्हणले तुम्हाला?
बोळंगे साहेबांनी काय म्हणले, कोर्टामध्ये गे टाकलेत कंपनीवाल्यांनी आणि साहेब टाकले नाहीत, मला काय कोणचंच पेपर आले नाही म्हटल्यानंतर त्यांनी काय म्हणले की माझ्याकडे कंपनीवाल्यांनी अं, शरदनी माझ्याकडे पेपर मोबाईल दिले दिलेत म्हणले माझ्याकडे आणि हे कोर्टात द- दिलेलं आहे आणि कोर्टाच्या निकालानं तुम्ही चला तिकडं, आमच्याकडे काही होत नाही असं म्हणून मला तिथून हाकलून दिले.
हं. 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 मला सांगा, तुम्ही उद्या काय करणार आहेत?
उद्या आम्ही ह्या जमिनीसाठी आमचं जीव प्राण गेलं तरी आम्ही सोडणार आहे सर. उद्या आम्ही कब्जा करणार आहे सर याच्यामध्ये.
शंभर टक्के.
हा, शंभर टक्के.
उद्या कब्जा करणार आणि आम्ही उद्या इथं आमची ह्यांनी जर आम्हाला दादागिरी जास्त दाखवली की लेकरं बाळा घेऊन आमच्या जमिनीमध्ये आत- आम्ही स्वतःहून आत्मदान करणार आहे सर उद्या.
हं.
हां, उद्या आम्ही पूर्ण ट- शंभर टक्के कब्जा करणार आहे सर.
Okay, thank you.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.